आपल्या आवडत्या बाप्पासाठी रुचकर, पौष्टिक व स्वादिष्ट मोदक तुम्हाला पण बनवायचे आहेत का? नमस्कार, मी सुषमा शिंदे. माझ्या Food Journey या चॅनेलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. माझ्या Food Journey चॅनेलवर तुम्हाला मी आज दाखवणार आहे नाचणी खाव्याचे पौष्टिक मोदक. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी लागणारे साहित्य आपण बघणार आहोत. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आपल्याला फुल क्रीम दूध घ्यायचं आहे. मी गोकुळचं घेतलेलं आहे, तुम्ही कोणतंही वापरू शकता. बदाम काजूचे क्रश घेतलेला आहे, तूप घेतलेलं आहे 3 चमचे, वेलची पावडर, नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. नाचणीचं पीठ घेतलेलं आहे अर्धा कप, वजनी प्रमाणात 50 ग्रॅम. दूध पावडर घेतलेले आहे 0.75 कप, वजनी प्रमाणात 75 ग्रॅम आणि पिठी साखर घेतलेली आहे 3 चमचे, वजनी प्रमाणात 40 ग्रॅम. मी इथे नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे. आपण गॅस फुल ठेवत आहोत. आता मी हे दूध आटवायला ठेवणार आहे. गॅस फुलच ठेवायचा आहे. हे अर्धा लिटर दुधाचं आपल्याला आटवून 1.25 लिटर करायचं आहे. असं दूध एकसारखं ढवळत राहायचं, म्हणजे दूध लवकर आटतं. हे बघा, ह्या प्रमाणात दूध असं घट्ट झालं पाहिजे. ह्या स्टेपला आपण आता ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत दूध पावडर. आता आपल्याला एकसारखं हलवायचं आहे, ह्याच्यामध्ये गाठी नाही झाल्या पाहिजे. हे बघा, असं दूध पावडरीच्या गाठी पूर्ण मोडून घ्यायची. त्याला अजून थोडंसं घट्ट झालं पाहिजे. दूध पावडरीची एकही गाठ राहून देऊ नका.
हे बघा, असं घट्ट झाल्यानंतर ते आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचंय. गॅस बंद करायचंय, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि थंड करायला ठेवायचंय. हे आता आपण प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवणार आहोत. आता मी नाचणीचे पीठ भाजून घेणार आहे. त्याच्यासाठी मी हा पॅन ठेवलेला आहे. पॅन थोडा गरम झाला की ह्याच्यामध्ये आपण 3 चमचे तूप टाकणार आहोत. नाचणीचं पीठ भाजून घ्यायचं, कारण त्याला एक विशिष्ट प्रकारचा खवट वास असतो. तो वास जाण्यासाठी नाचणीचं पीठ भाजून घ्यायचं. हे असं पीठ हलवत हलवत भाजून घ्यायचंय. मला थोडंसं तूप कमी वाटतंय म्हणून मी अजून ते 1 चमचा तूप टाकत आहे. हे पीठ जास्त वेळ भाजायचं नाही. हे बघा, थोडासा खमंग वास आला की समजतं पीठ भाजलं. पीठ भाजायचं आहे, करपवायचं नाही. आता हे आपलं पीठ भाजलेलं आहे, खमंग वास येत आहे. मी हे प्लेटमध्ये काढून घेते. आणि आपला खवा आणि नाचण्याचं पीठ दोन्हीही आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. हे बघा, मी आता हे दोन्ही थंड करायला ठेवणार आहे. हे मिश्रण दोन्ही थंड झालेलं आहे. हे आपल्याला थंड करून घ्यायचंय, कारण गरम मध्ये जर पिठी साखर टाकली तर त्याच्या गाठी होतात, त्या लवकर मोडत नाहीत.
हे बघा, आता याच्यामध्ये आपण 3 चमचे पिठी साखर टाकणार आहोत. बदाम काजूचा क्रश आणि 1 चमचा वेलची पावडर. आता हे मिश्रण आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हाताने मळून घ्यायचं. हे असं हाताने एकसारखं एकजीव करून घ्यायचं. हे बघा, नाचणीचं पीठ आणि खवा दोन्ही एकजीव झालं पाहिजे. जसं आपण पीठ मळतो तसं थोडंसं मळून घ्यायचं आहे, म्हणजे ते गाठी राहत नाहीत, एकजीव होतं. हे असं प्रकारे मिश्रण एकजीव झालेलं आहे. हे बघा, आता हे आपण मोल्डिंगमध्ये घालून ह्याचे मोदक बनवणार आहोत. या मोल्डिंगमध्ये आपण मोदक बनवून घेणार आहोत. हे बघा, पहिल्यांदा असं थोडं पीठ घालायचं आणि दाबायचं आणि हे मोल्डिंग असं दाबून पकडायचं, कारण का हे साईडच्या ज्या ओपन असतं ना त्याच्यामधून मिश्रण बाहेर येऊ शकतं. हे बघा, मी आता एकदम 4 मोदक तयार करणार आहे, कारण माझ्याकडे 4 मोदकाचं मोल्डिंग आहे. आणि मोदक खूप फटाफट तयार होतात. हे बघा, किती फटाफट मोदक हे तयार होतात. हे बघा, किती छान 4 मोदक एकदम तयार झाले. हे बघा, नाचणीचे पौष्टिक आणि रुचकर मोदक किती छान दिसत आहेत.
असे मी या मिश्रणाचे सगळे मोदक आता बनवून घेणार आहे. मी दाखवलेल्या प्रमाणात हे 24 मोदक तयार झालेले आहेत. माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.